Kande pohe बनवताना भरपूर प्रॉब्लेम येतात, पोहे कडक होतात थोड्या वेळाने किंवा गोळ्यासारखे होतात, किचका होतो. तर असं होऊ नये त्यासाठी काही मी टिप्स सांगणार आहे, ज्या फॉलो करून तुम्ही जर kande pohe बनवलात ना तर असे मोकळे मोकळे मऊसूद आणि जास्त वेळ दिवसभर जरी ठेवलात ना तरी तसेच मऊ राहतील. तर त्यासाठी काही टिप्स आहेत. तर आधी आपण सुरुवात करूया पोहे घेण्यापासून. तर पोहे कोणते घ्यायचे बघा, हे बघा असे थोडे जाड असे घ्यायचे पोहे, एकदम पातळ घ्यायचे नाहीत. कांदे पोहेचे थोडे मीडियम साईजचे जे पोहे येतात ना ते घ्यायचे. यामुळे काय होतं, पोहे एकदम गचक्यासारखे होत नाहीत, पातळ घेतले तर एकदम लगद्यासारखे पोहे होतात. त्यामुळे पोहे थोडे जाडसर घ्यायचे आणि हे आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता दुसरं टिप्स म्हणजे काय, तर पोहे आपल्याला लगेचच पाण्यातून काढायचे नाही, ते काही सेकंद आपण या पाण्यामध्येच असे भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे पोहे मऊसूद होतात. त्यामध्ये काही असं कचरा वगैरे असेल तर तो आपण काढून टाकूया. मध्ये मध्ये काय होतं, काड्या वगैरे असतात त्या काढून टाकायच्या आणि काही सेकंद आपण हे असंच पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, मध्ये मध्ये मिक्स करत राहूया, म्हणजे पोहे समान भिजले जातील. यामुळे काय होतं, व्यवस्थित पोहे भिजतात आणि पोहे जे आहेत ना जास्त वेळ मऊसूद राहतात, अजिबात गचक्यासारखे घट्ट असे होत नाही. तर बघा मध्ये मध्ये काड्या येतात ते मी काढून टाकते. आता हे पोहेमधलं जे पाणी आहे आपण काढून टाकूया. एक दहा पंधरा सेकंद आपण हे पाणी असंच ठेवलं होतं, तर हे सर्व पाणी आपण काढून टाकूया. तर पाणी बघा मी सर्व काढून टाकलेलं आहे, अजिबात यामध्ये आता पाणी नाही आहे, व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे. असे मोकळे मोकळे पोहे होतात बघा, अजिबात गचक्यासारखे पोहे होत नाहीत. आता यामध्ये आपल्याला घालायचे मीठ आणि साखर. या स्टेजलाच आपण मीठ आणि साखर घातली का काय होतं माहिती आहे, ती व्यवस्थित पोह्यांमध्ये मिक्स होते. आणि थोडीशी घालूया पाव चमचा एवढी हळद. हळद, साखर आणि मीठ व्यवस्थित लावून घ्याय घ्यायचं, कारण पोहे ओलसर आहेत, त्यामुळे मीठ आणि साखर चांगले यामध्ये मिक्स होतं, एकजीव होतात चांगले. आणि हळद इथेच लावल्यामुळे काय होतं, पोह्यांना कलर खूप छान येतो, मस्त एकजीव झालेली असते ना हळद त्या. आणि जेव्हा आपण फोडणीमध्ये घालतो ना ते व्यवस्थित मिक्स होत नाही, मग कुठेतरी फिका कलर येतो, कुठेतरी डार्क कलर येतो. त्यामुळे असंच या स्टेजलाच आपण पोहे हळद आणि मीठ वगैरे मिक्स करायचं. आता त्यानंतर आपण वळूया गॅसकडे. तर कढई घ्यायची मोठी, ह्यामध्ये घ्यायचे दोन चमचे तेल आणि इथे मी शेंगदाणे घालते. तुम्हाला आवडत असतील तर घाला, पण शेंगदाणे असे कुरकुरीत होतात ना खाण्यामध्ये मस्त लागतात पोह्यांमध्ये. तर थोडेसे मी शेंगदाणे थोडं हलका भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त वेळ आधी आपण भाजत ठेवणार नाही, कारण बाकीच्या साहित्याबरोबर ते व्यवस्थित भाजले जातात. तर एक मिनिटभर भाजल्यानंतर यामध्ये घालूया राई. तर अर्धा चमचा मी राई घालते, अर्धा चमचा घालते जिरं.
आता राई आणि जिरं शेंगदाण्यांबरोबरच चांगलं तडकू द्यायचं. त्यानंतर घालायच्यात दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या फोडणीमध्येच घातल्यामुळे काय होतं, त्याचा जो तिखटपणा असतो ना तो तेलामध्ये चांगला मुर उतरतो आणि व्यवस्थित पोह्यांना लागतो आणि पोह्यांना पण छान असा तिखटपणा येतो. आता कमी तिखटपणा अस हवा असेल तर नंतर घातलात कांद्याबरोबर तर चालेल. खूप सारी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आपल्याला आणि त्याचबरोबर आपल्याला घालायचं इथे कांदा. तर पोहे चा कढीपत्ता चांगला तडकल्यानंतरच आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे ना दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण बनवतोय kande pohe. कांदे पोहेमध्ये जर कांदा जास्त नसेल ना तर मग ती टेस्ट येणार नाही, त्यामुळे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला कसा भाजायचा आहे तेही सर्वात महत्त्वाचं आहे. कांदा आपल्याला एकदम लाल नाही करायचा आहे, थोडासा असा मऊसूद आपल्याला असा शिजवायचा आहे. तर बघा कांदा थोडासा असा गुलाबीसर रंग येईपर्यंत आपण हा कांदा शि तळून घ्यायचा आहे, जास्त डार्क कलर करायचा नाही आहे. तर बघू शकता कांदा थोडासा मऊसूद झालेला आहे. या त्यानंतर घालूया यामध्ये पोहे. तर कांदा असं तुम्ही म्हणाल की जास्त लाल का करायचं नाही, तर काय होतं माहिती आहे, कांदा जर लाल केला ना तर त्याच्यामधला जो ओलसरपणा असतो ना तो निघून जातो आणि मग पोहेही आपले कडक होतात. तर जर कांदाही मऊसूद असेल ना, थोडासा सॉफ्ट असेल तर कांद्या पोह्यांमध्ये मिक्स होऊन पोहेही आपले जास्त वेळ मऊ राहतात, जास्त कडक होत नाहीत. तर आपल्याला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर नाश्त्याला टिफिनमध्ये वगैरे जायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही हे पोहे बनवून बघा. दिवसभर जरी ठेवलात ना तरी अजिबात कडक होणार नाहीत, एकदम मऊसूद राहतात. तर नक्की या पद्धतीने बनवून पहा. आता हे व्यवस्थित पोहे मिक्स केल्यानंतर यामध्ये मी घालते कोथिंबीर, खूप सारी घालायची कोथिंबीर आणि ना इथे मी ना लिंबाचा रस घालणार आहे. आता तुम्हाला वरून लिंबू आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. तर अर्ध्या लिंबाचा रस मी घालून घेते. व्यवस्थित पिळून आपण हा अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊया. ते बिया आहेत तर ते मी काढून टाकलेले आहेत. मस्त लिंबाचा रस या स्टेजला घातला ना की व्यवस्थित मिक्स होतो आणि लागतोही छान पोह्यांमध्ये. किंवा मग तुम्ही सर्व करताना साईडला फोडी ठेवू शकता, ज्यांना पाहिजे असेल ते घेऊ शकतात, असंही करू शकता. पण या पद्धतीने बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडतील हे पोहे. एकदम जबरदस्त असे टेस्टी मऊसूद असे जास्त वेळ राहणारे हे कांदे पोहेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर इथे मी थोडंसं वरून ओलं खोबरं घालते, किसलेलं ओलं खोबरं. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण छान लागतं चवीला. आमच्या साईडला जास्त करून कसं खोबऱ्याचा वापर होतो आणि आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये ओलं खोबरं लागतंच, त्यामुळे पोह्यांमध्येही वरून घातलं ना की चवीला छान लागतात पोहे.
तर बघा, हे पोहे आपले झालेले आहेत तयार. आता यावरती ना थोडासाच पाण्याचा हपका मारायचा, जास्त नाही, दोन चमचे एवढं पाणी मारायचं वरून. यामुळे काय होतं, पोहे ना मऊसूत राहतात जास्त वेळ. आता काय होतं, आपण जेव्हा फोडणीमध्ये परततो ना तेव्हा त्याला थोडासा हलकासा असा कडकपणा आलेला असेल तर पोहे पाणी मारल्यामुळे मऊसूत राहतात. आणि एक मिनिटभर आपण किंवा दोन तीन मिनटं आपण हे पोहे चांगले वाफवून घ्यायचे एकदम मंद गॅसवरती. गॅस एकदम मंद ठेवायची आणि मंद गॅसवरतीच वाफवायची, जास्त गॅस फास्ट ठेवायची नाही. तर बघा, आपले पोहे झालेले आहेत तयार, किती छान दिसत आहेत आणि खरंच खूप मऊ लागतात. आणि तुम्ही बनवाल आणि मला समोरून स्वतःच सांगाल की तुम्ही ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करून आम्ही पोहे बनवले आणि आमचे पोहे एकदम मऊसूत झालेले आहेत, अजिबात दिवसभर ठेवले तरी कडक नाही झाले. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम kande pohe मस्त अशी टेस्टी बनतात.